मी तुम्हाला सांगायला नको. रात्र शाळेत जाणारी जी मुलं आहेत त्या मुलांमध्ये शिकण्याची जिद्द आणि उर्मी आहे, पण ती का आहे? तर ही सगळी जी मुलं आहेत ती नाहिरे वर्गातली आहेत आणि नाहिरे वर्गातल्या मुलांना जे आवश्यक आहे ते रात्र शाळेतून मिळतं. मला मी माझे पत्रकारितेतले सहकारी, आता नाही ना, आता आहेत ना, आता नाही, पत्रकारितेतले सहकारी आहे, पण आम्हाला खूप अभिमान आहे कपिल पाटील यांचा, कारण त्यांनी शिक्षकांचे प्रतिनिधी, नुसतं मी त्यांना शिक्षकांचे प्रतिनिधी नाही म्हणत, शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी, ते शिक्षकांचे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी. छात्र भारतीचा पहिल्यापासून मी पाहिलं, जशी रात्रशाळेतली मुलं जिद्दीने शिकत असतात तशीच आमच्या छात्र भारतीची मुलं चिकाटीने काम करत असतात. काय वाटेल ते झालं तरी ते आपला मुद्दा सोडत नाहीत, हे विशेष. आणि केव्हाही प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असतात. हे मी पहिल्यापासून छात्र भारतीच्या जन्मापासून पाहत आलेले आहे. खरं म्हणजे मला नेहमी असं वाटतं की कपिल पाटील हे शिक्षक आमदार नाही, ते विद्यार्थ्यांचे आमदार आहेत. आणि मुख्य म्हणजे त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये शिक्षक होण्याची एक प्रवृत्ती दिसते मला. मी जेव्हा पत्रकारितेत रिपोर्टिंग करायला आले तेव्हा कपिलनी मला रिपोर्टिंग कसं करायचं शिकवलं. त्याच्यावरनं मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये शिक्षकांचा विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी आहेत, पण शिक्षक स्वतःच शिक्षक आहेत. तर ह्या संघटनेची गरज होती. आता ज्या संघटना आहेत, विद्यार्थी संघटना, त्या तर मला राजकीय पक्षच वाटतात. राजकीय पक्ष, प्रत्येक जण एका राजकीय पक्षाची संघटना आहे. आणि मला असं वाटतं की हीच मुलं आता त्यांच्यामध्ये जी महत्वाकांक्षा आहे ती पुढे आमदार, खासदार होऊन मंत्री होण्याचीच आहे. अशा पद्धतीने त्या विद्यार्थी संघटना काम करतात आणि आम्ही मात्र आमच्या व्यक्तिमत्व विकासाचं काम करतो. तर अशा पद्धतीने आताच आपल्याला मार्गदर्शन करताना कपिलनी सांगितलेलं आहे की त्या महात्मा फुलेंना त्यावेळेला हा पण त्याला मुलींच्या शिक्षणाच्यासाठी जसा त्रास झाला, मुलींची पहिली शाळा त्यांनी काढली, तशी रात्रशाळा पहिली 1885 मला वाटतं त्यांनी काढली रात्रशाळा पहिली. सनातन्यांनी त्यांच्यावरती हल्ले करायला सांगितले. आता ही सनातनी वृत्ती खरं म्हणजे रात्रशाळाचे विद्यार्थी पुढे येऊन रात्रशाळाच्या विद्यार्थ्यांनी.
तरी या आजचं जे वातावरण आहे त्याला बळी पडता कामा नये असं मला वाटतं, कारण तेव्हा महात्मा फुलेंना.